या तिरकुटी सरकारचं करायचं काय? अरे शंभर दिवसात सरकार निवडून आल्यावर कर्जमुक्ती देतो म्हणणाऱ्या आज संपूर्ण भारत देशामध्ये होळीचा सण मोठ्या उत्साहानं साजरा होतो. या होळीमध्ये दुष्ट, पापी आणि खोटं बोलणाऱ्या लबाड या सगळ्याची ह्या होळीच्या आगीमध्ये राख रांगोळी होते आणि एक पॉझिटिव्ह विचाराची देवाणघेवाण आजपासून सुरुवात होते. म्हणून स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं परभणी जिल्ह्यामध्ये आम्ही गिरगाईच्या गौऱ्याच्या होळीमध्ये या सरकारचा लबाडपणा आम्ही जाळलेला आहे. हे सरकार शंभर दिवसामध्ये सरकार आल्यावर कर्जमुक्ती देतो म्हणलं होतं, त्याचा लबाडपणा जाळला. निवडणुकीपूर्वी रद्द झालेला शक्तीपीठ परत एकदा मुख्यमंत्री झाल्यावर आम्ही करणारच म्हणून त्यांचे अध्यादेश जाळला. या सगळ्या सरकारचा खोटा नाटापणा या होळीमध्ये आम्ही जाळलेला आहे आणि या सरकारचं जाहीर निषेध आम्ही केलेला आहे. याद राखा, जर शेतकऱ्याला छळणार, कर्जमुक्ती देणार नाहीत, शेतीमालाचे भाव वाढून देणार नाहीत, तर महाराष्ट्रातले शेतकऱ्याचं पोरगं या होळीप्रमाणे एक दिवस या तिरगा तिगाडी सरकारची होळी केल्याशिवाय राहणार नाही. ओ ओ ओ ओ ओ.